सांभाळलं कोण एवढ्या? हो काय टांग हो? पण बोलला पाठी बोलणार नाही, त्यांना माहिती आहे आपला काय चाला काय. अरे एवढे काही म्हणजे झाला काय तो? आणखी वाटा. ओ कृष्णा, कमाल नाही, मोबाईल पण आलाय का मला कुठे?
काय रे मेल्या, गोकुळात जाऊन मला तास अर्धा झाला नाही तोच तुझ्या नावाने ओरडू लागला. तुला सांगावं काय?
काय तुम्ही सांगितलं, तुम्ही सांगितलं पुढे मी पाठोपाठ येतो, पण एवढा वेळ झाला, आलाच नाही ना अजून.
आलो आलो, पाठोपाठ येतो, पण आता येता येतो तू तिकडे तिकडे भावला होता.
वावलोय ना, सवंगडी आजारी पडला ना, झाला आहे बघू दे. मग ताप आलाय रे, ताप आलाय तुला आईची हो सांभाळणार कोण इथला? उठवणार नाही बिचाऱ्याला. मग काय झाला काय? एवढा वेळ झाला का?
तुला माहित नाही का आपला परवाचा बेत?
अचानक परवाचा कसला रे?
अरे तुला माहित नाही का, थोड्या वेळाने याच रस्त्याने राधा मथुरेला जायला येणार आहे.
हा,
तिला अशी जाण घेतल्याशिवाय पुढे जाऊ द्यायचं नाही.
एवढाच काम आहे ना? इकडे वा, इकडे वा. काय करायचं सांगा, काय करायचं?
अडवायचं काम तू कर, गच्च धरायचं काम मी करतो.
तुमच्या झेपणार नाही तो. काय केला तर आम्हाला सामान लागतोय. इकडे वा, बाजूला वा. अशाच काम करा. एक काम करा, तुम्ही अडवायचं काम करा देवावर. ए, चला. अरे बाय, आलायस ना? बस बस बस, जवळच बस. हा, तुला पण आठवण पडेल. हा, नको नको नको, गावात नको, गाव धांदल करू नका.
अडवायचं काम तू कर, गच्च धरायचं काम मी करतो.
तिला अजून साडी नेसवायची म्हणून एवढा वेळ गेला इथे. ते आपला धोन केवढा साडी घेऊन ये. आमचा बघा उपयोग काय पण द्यायचो आम्हीच टाकतो. तेव्हा हा लावी पण किती वेळ लागेल अजून? तुम्हाला जमणार ना, मी सांगतो. तुम्ही अडवायचं काम करा, नाही तुम्हाला जमणार.
पेंद्या मला बरोबर देतोय, तू टेन्शन काय घेऊ नको. तू अडवायचं काम कर, दत्तात्रयाचं काम मी करतो.
चालेल, चला ठीक आहे, तुम्ही लावा, मी बघतो. हा काम आपले एकट्याला झेपण्यातला काम नाही. आपले सवंगडी किती आहे एका लाख बघूया. ए पेंद्या, ए सुदामा, ए सुदामा,
अरे काजू काढायला आलोय, काजू.
अरे काय ये लवकर ये. अरे काय गेला कुठं? मेलं तर तापाला बघतो मी.
अरे आहे तुला झालं तरी काय बोंबलायला?
काम झालं, आला झोपला का उरावर दगडी घेऊन गेला. मला ताप आला, मला झेपणार नाही माझ्या का करणार कोणी कामा
अरे तुझ्यामुळे मला ताप आलाय.
माझ्यामुळे?
तुला झाला काय एवढा बोंबलतोय कशाला?
अरे काय तुला सांगू, कृष्णाने मोठी कामगिरी संपवली नाही. विषय कसा असतो, 16 सहस्र 308, आपले 308 कमी झाले, आता 108 वर आलोय. 108 गवली झाटमट करून मथुरेच्या बाजारात निघाले.
हा
तू बोलणार कुठे तर मला माहिती आहे, तुला आगाव आहे. त्यांना अडवायचं काम आपल्याला दिलेलं आहे. दत्तनारायण आपल्या यापणार देव बोललो.
एवढाच ना, मला वाटलं वाळूच्या गाडी अडवायला जायचं.
हा वाळूच्या गाड्या अडकवायच्या असल्या भोसडीच्या तुझ्या बापाची वही अडकवली असती. आता वाळूची काढतोय कोण? आपल्या दोघांना झेपेल काय
मला तर नाही वाटत आहे.
नाही आपल्या दोघांना.
तिसरा लागेलच, तिसरा लागेलच.
हा ओ तिसरं आहे का तुझ्याकडे?
हा मारतोय.
कुठलं वाकडे काय आहे का? नीट आहे ना?
नागेश आहे, नागेश त्याचं नाव.
काय बोलव तरी बघूया.
ए नागेश,
लागेल
हो सरपत तो गीता सरप.
सरपंच जरा मागे वा.
बघ बघ.
हा लागायला डोळ्याला रे. कुठे नागेश?
ए बाजूला लावेल. बघ विषारी आहे, जाम विषारी.
वैष्णव तिघा वर्षी कामात गेली बाबा. आता कधी दरबार बघितला काय मग? हा कुठला काढला ना? ए, नागे तुझा फंटर आहे.
नाव नागेश, हा माझा पटकर आहे.
अच्छा मग बोललो पटकन लय काढायची आहे इकडे. ए, तिथे लागतंयच काय? ह्यांना लागले हाय दोन दिवशी दाखव मला. काय आहे? आता नीट उभा राहा.
ए याला तिकडे नेऊ नको, डसेल वाढला तरी तो.
ऐका ना, पेटीवाले पण खुश आहे.
दोघा भेटले कधी? अरे तरी तिकडे कोपऱ्यात कुठे जातो? मेला असा उभा राहा. मी कोण माहितीये? कशा कशाला बोलेल हा? माहितीये? तो कोण माहितीये? तू कोण माहितीये? आपण कोणते सर्व गडी?
दही घ्या दही, दूध घ्या दूध.
मी आहे. आहे, आधी झाली. मला हे साडी नेसून तरी झालंय. साडी नेसणारी थकलोय. साडी नेसवून नेसवून. आपल्याला काम काय माहितीये की 16 सहस्र 308 गेल्या, 108 उरल्या. त्यांना आपण अडकवायचे. झेपेल मोना इकडे.
बोलला तर तुझ्या अंगावर वीस उडेल.
झेपवशील का?
तू जरा लांब उभा राहा.
झपवायचंय.
मी याला थोडं सांभाळतो.
झेपवशील ना? चला, तू तिकडे, मी इकडे. इकडे नागेश्वरला मध्ये ठेव.
तू रस्ता होतो, मी त्यांना लांब पकडून ठेवतो.
तुम्ही काय कराल तर तुमच्यावर नाही आता सगळा.
दही घ्या दही.